तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर बघा आज पण मी आले मनूला घेऊन, खूप दिवसातून आले मनूला बाहेर घेऊन. बघ पाठीमागं दिसतंय बघा मनू. काय मनू, तिकडं नाही जायचं, चल. कसं इकडं धावत आलाय, इकडं रोड आहे, असं गाड्या वाहत आहेत, धावत धावत आलाय बघा इकडे. काय सांगायचं याला आता, अंधारात इकडं इकडं चांगलं उजेड आहे, तिकडं फिरायचं सोडून इकडं आलाय. बघा इथे आलाय मनू, इकडं इकडं चांगलं आहे बघा, उजेड आहे मस्त, तिकडं झाडं वगैरे आहे. इकडं आलाय बघा धावत, त्याला गाड्यांचा वास आवडतो. हे बघ इकडं रोड आहे, खूप रोड वाहतोय हा. चल तिकडे मनू. हे बघा हे मांजर आले. मनू बघितलं कसला धावत गेला. एक मांजर आले च्या शोधात आहे, बघतोय बघा कसा तिकडे. अंधारात दिसत नाही तुम्हाला, तरी पण तो बघतोय इकडं. त्याला काय दिसतंय माहीत नाही, अंधार आहे. लय हुशार आहे म्हणे. त्यालाच दिसलं, कुठं होती काय माहिती, अंधारात इथून तो बघत होता. नंतर आम्ही गेलो तिकडे त्या साईडला, तिकडनं आलो आणि पुन्हा त्याला ती दिसली. एवढा जोरात गेला ना धावत, म्हटलं आता काय नाही म्हणून पळतोय तिच्या मागे, आता अंधारात सापडायचा पण नाही म्हटलं. तर चला आता घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवते म्हणून काय काय केलं ते. तर बघा मी आली घरी, आता निखिलचे बाबा आले म्हणून ते थांबलेत तिथं. तर त्यांनी असं धावलं, बापरे. एक मणी आलते, नंतर एक दुसरा बोका होता का काय माहिती नाही, पण नवीनच होता. तर त्याला बघून तो एवढा धावतो ना त्यांच्या मागं, बापरे. आणि रात्रीची वेळ होती, मग भीती वाटते ना, म्हणजे याच्यात अंधारात गेला तर मग सापडणार नाही. आणि एकतर त्याच्या गळ्यामध्ये बेल्ट होतं ना, मग ते कुठं अडकून तर मग भीती वाटते कुत्र्यांची वगैरे.
आणि आता मी घेतले आता तसे चणे खायला. तर या चणे खायला तुम्ही पण. तर बघा मनू, आज पण मी घेऊन आले मनूला बाहेर. तर मनू बसते बघा असं खाली. ऊन नाही काय नाही, ढगाळ वातावरण आहे सगळं. तर बघा मनूला आहे ना भूक लागले, त्याच्या खायच्या तिथे जाऊन बसलाय आणि माझ्याकडे बघतोय हे कधी खायला देते म्हणून. <laughs> आता चढला वरती. मनू, त्याच्या भांड्यात काही सुद्धा नाही. आता गेला बघा इकडे. <laughs> बाहेरून कसं आवाज आला ना की जाऊन बसतो तिथे, बघत राहतो. मनू, ए हे बघ, इकडे बघ, काय बाबू तिथे? हं, खाऊ पाहिजे तुला? तर त्याच्या भांड्याच्या तिथे गेला, बघितलं आणि गप्प झाला. आणि नंतर पाठीमागं वळून बघतोय खायला देते का नाही. नाही म्हणजे मी उठले नाही ना म्हणून तो लगेच पटकन उडी मारली, गेला तिथे त्याच्या जागेवर जाऊन बसलाय. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करत जा, व्हिडिओला शेअर करत जा आणि नवीन कुणी असतील तर सबस्क्राईब करत जा. तर चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.